Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रे निमित्त सर्व भाविकांना मोफत पाणी बॉटल वाटप. वळसंग येथील एम टी फाउंडेशनतर्फे अरबाज फुलारी, अशरफ पटेल, अबुबकर मनियार यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात ए पी I Atul Bhosale यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मोहसिन तांबोळी, पत्रकार अल्ताफभाई पटेल, करीम फुलारी, पिरसाब अमली चुंगे, जावेद कुरेशी, श्रीशैल काका दुधगी, उमेश गायकवाड, देवा राठोड, इम्रान व एम टी मित्र परिवार आणि गावकरी उपस्थित होते.
ग्रामदैवत रामलिंग चौडेश्वरी यात्रेनिमित्त एम टी फाउ फाउंडेशन मोहसिनभाई तांबोळी यांच्या फाउंडेशनच्या वतीने त्यात मुस्लिम अ, संघटने तरुणांच्या बांधवांच्या वतीने आजच्या या यात्रेत आलेल्या सर्व भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची अ, बाटलीबंद पिण्याच्या पाण्याची व्यवस्था यांनी केलेली आहे. हा एक अतिशय चांगला आणि स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमाला येणाऱ्या काळामध्ये देखील अ, सर्वांकडून आपण त्यांना शुभेच्छा देऊ आणि येणाऱ्या काळामध्ये असेच चांगल्या प्रकारचे उपक्रम आणि कार्यक्रम त्यांच्या हातून घडो अशी त्यांना शुभेच्छा देऊ. धन्यवाद.
थोडा आगे आले दादा घ्या.
आज या ठिकाणी वळसंग गावचं ग्रामदैवत श्री रामलिंग चौडेश्वरी मातेच्या यात्रेनिमित्त प्रहार संघटनेचे दक्षिण सोलापूर तालुक्याचे अध्यक्ष मोहसिनभाई तांबोळी यांच्या वतीनं तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, मोहसिनभाई ग्रुपच्या वतीनं आज वळसंग इथं येणाऱ्या हजारो भाविकांसाठी बिस्लेरीच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मोहसिनभाई तांबोळी यांनी केलेली आहे. आज एक अ, हिंदूंची जत्रा आहे, परंतु एक मुस्लिम समाजातील तरुण सामाजिक एकतेचा संदेश देत येणाऱ्या सर्व भाविकांसाठी, म्हणजे आज जवळपास एक वीस पंचवीस हजार भाविक या गावामध्ये येतील. रात्रभर आज ही जत्रा चालते. तर या जत्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांसाठी मोहसिनभाई तांबोळी आणि त्यांच्या मित्र प- परिवाराच्या वतीनं आज पूर्ण रात्रभर हे बिसलेरी पाण्याचं वाटप होणार आहे. निश्चितच ही अ, मोहसिनभाई तांबोळी ग्रुपच्या वतीने एक वाखाणण्याजोगी गोष्ट आणि एक चांगली कौतुकास्पद त्यांचं एक कार्य इथं पाहावयास मिळत आहे. असंच अ, वळसंग गावामध्ये जातीय सलोखा राहावा, सर्व धर्म समभावाची भावना निर्माण व्हावी, युवकांमध्ये एक सलोखा निर्माण व्हावा यासाठी मोहसिनभाई यांनी केलेला हा प्रयत्न आहे. यापूर्वीही त्यांनी विविध जत्रेमध्ये, उरूसमध्ये पाणी वाटप केलेलं आहे, महाप्रसादाचं वाटप केलेलं आहे. वळसंगवरती पाणपोईचं उद्घाटन करून त्या ठिकाणी देखील त्यांनी पाण्याचं वाटप केलेलं आहे आणि निश्चितच हे कार्य त्यांचं कौतुकास्पद आहे. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.